तर या ठिकाणी सर्व कापण्या माझ्या करून झालेल्या आहेत. बोली टोस्ट नाही आणायचं, हे नाही आणायचं, बिस्किट नाही.
अरे तसं नाही असं.
मग पालक आणि चणा डाळची मस्त अशी रस्सा भाजी बनवलेली आहे. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि सकाळची जी काही कामं आहेत ती झालेली आहेत. सकाळी वेदांना पनीर पराठा बनवलेला आणि आमच्यासाठी चपाती बनवलेली आहे. आणि आज भाजी काय बनवली आहे ती दाखवते तुम्हाला. तर आज पालक आणि चणा डाळची मस्त अशी रस्सा भाजी बनवलेली आहे. नेहमी मी तूर डाळीचा वापर करते, परंतु आज म्हटलं चणा डाळ टाकून करूया. तर आता इथे भाजी रेडी आहे आणि चपात्यासुद्धा आमच्या रेडी झालेल्या आहेत, म्हणजे अगोदरच बनवल्या आहेत मी. तर चपात्या आहेत माझ्यासाठी आणि केतूसाठी. चला मंडळी, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता वाजलेले 3 आणि इथे मी वेदांचा सोया बनवलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वेदांचा सोया रेडी आहे. तुम्हाला तर माहितीच आहे वेदांना सोया खूप मऊ लागतो, त्यामुळे थोडासा ओलसरच वाटतोय. तर चला आता गॅस बंद करते. तर आता घड्यात वाजलेत 5 आणि आता मी माझ्यासाठी चहा करते, कारण मी थोडा वेळ पडली होती, 5-10 मिनटं झोप झाली माझी. आणि आज वेदांचा सोया वगैरे सगळं बनवलेलं आहे. आज त्याचं लेक्चर असल्यामुळे आज मी जिमला लेट जाणार आहे. तर बघू आता भाकरी करून जाईन किंवा आल्यावरती भाकरी बनवेन. आज संध्याकाळी भाकरी खाणार आहे. त्याचबरोबर आज कापण्या करायच्या आहेत. बघू आता कधी होते, आल्यावरती करेन का आधी करेन माहिती नाही. आधी पहिले मी चहा करून घेते आणि कापण्यासाठी कणिक मळून घेते. तर चला चहा करून घेते मी पहिले आणि मग नंतर तुमच्याशी शेअर करते. मी आज कापण्या करणार आहे गव्हाच्या पिठाच्या. तर इथे माझ्यासाठी आणि केतूसाठी पण चहा ठेवला आहे, कारण केतूला पण हवा आहे. आता यात थोडंसं आलं घालते, जरा थोडंसं कालपासून मला सर्दीसारखं फील झालं आहे, त्यामुळे थोडंसं आलं घालते. कारण मला तसं चहामध्ये मसाले वगैरे अजिबात आवडत नाहीत. फक्त आवडली तर वेलची आवडते, आलं म्हणजे आलं नाही आवडत जास्त मला. तर आलं घातलं आहे, किसलं आहे आलं मी इथे. तर आता सुरुवातीला मी माझ्यासाठी गाळून घेते, नंतर मग यात थोडंसं दूध घालते, कारण केतू तर कोरा चहा नाही पीत. तर आता पहिले मला ओतून घेते. आता पुन्हा गॅसवरती ठेवते आणि यामध्ये दूध ओतते. केतूला थोडासाच लागतो चहा.
तर जरा थोडंसं उकळून घेते. तर आता चहा छान उकळलेला आहे. आता केतूला पण चहा ओतते. तर चला आता केतूला आधी पहिले चहा देते. केतू, ए बाळा, तू बाहेर येतेस का? ये लवकर, चहा आणलाय मी.
एक साथ.
हा.
अरे, मला ह्याच्यासोबत काहीतरी खायला पाहिजे.
आता तूच तर बोलली टोस्ट नाही आणायचं, हे नाही आणायचं, बिस्किट नाही.
अरे, तसं नाही, असं काहीतरी याच्यासोबत.
मग? फरसाण पण संपलंय, आता आणायला लागेल. काय करतेस?
काय खातात याच्यासोबत?
हा.
याच्यासोबत अजून काय खातात?
<laughs> चणे का? <laughs> बिस्किट. बिस्किट पण संपले. तूच बोलते आता आपण हेल्दीच खायचंय, अनहेल्दी नाही.
नाही, बिस्किट नाही अजून काही.
टोस्ट त्याच्याशिवाय काय? चपाती खाते?
चपाती नाही, मला नाही आवडत चपाती.
मग? मग काय आवडतं बाळाला तुझ्या? स्वतःच बोलते मैद्याचे प्रकार बंद करूया, अनहेल्दी खायचं नाही.
अरे, पण आपण हे पण तर आणू शकतो.
काय?
मैद्याशिवायचे बिस्किट असतात ते.
गव्हाचे बिस्किट.
हा.
ठीक आहे, शोध लावूया गव्हाचे बिस्किट खरे आहेत का म्हणून.
दादाला विचार, दादाला. दादाला विचार. अरे, असतात.
दादा बोलतो ते पण खाऊ नका बोलतो, चांगला नाही आहे हेल्थसाठी.
जा विचार ना दादाला.
वेदांत, केतू बोलते की हेल्दी बिस्किट असतात, गव्हाचे बिस्किट असतात हेल्दी.
मग
ती म्हणते की आणायचे का आपण पण तिला चहासोबत खाण्यासाठी.
कुठे भेटतो?
कुठे भेटतात? ग्रॉसरी शॉपमध्ये भेटतात.
तर ऑनलाईनच बघितलं.
नाही रे बाळा.
आण मग.
कुठे भेटतात? कुठे भेटतात बोलते?
पण चांगले असतात विचारते.
तिलाच माहिती, ती आणेल ना दुकानात.
काय ते ठरवा लवकर.
चांगले असतात का पण असं विचार.
ती विचारते हेल्दी असतात का?
काय नाव आहे?
मला नाही माहिती.
हा, मग कसं समजलं?
ब्रिटानियाचा वगैरे असेल काहीतरी.
अरे आण.
किंवा न्यू कॅटचं काय ते एनपासून सुरू होतं ना.
बिस्किट हेल्दी असतात का हे पहिले सांग.
बिस्किट पॅकेट मधलं काय हेल्दी असतं?
मग बरोबर.
आता नाही आवडत.
मग आता घरी बनवू शकतो का आपण बिस्किट वगैरे?
हो.
हा, केतकी माधवन बन.
अरे, मग घरी बनवू ना आपण.
मला नानकटाई येते, मी नानकटाई बनवून देईन तुला, ठीक आहे?
अरे, नानखटाई नको यार, ती मैद्याची असते नानखटाई.
नाही नाही, नानकटाई आपल्या गव्हाची बनवूया ना आपण. गव्हापासून बनवूया. आपली साडी बघ कशी दिसते.
साडी.
<laughs>
<laughs>
तर चला मंडळी, मी पण चहा घेते मस्तपैकी गरम गरम आल्याचा चहा. तर आता वेदांचा सोया बनवलेला होता मी दुपारीच, तर आता त्याला देते मी. हे घे.
लेक्चर किती वाजता सुरू होणार आहे तुझं?
6 वाजता.
6 वाजता सुरू होणार. मग होईल का तुझं खाऊन?
बघूया.
ठीक आहे, खा सर. मग मी पण आता आवरते, कामं आवरून घेते. तर आता माझा चहा पाणी झालेला आहे आणि मी फ्रेश झालेले आहे. तर आता आपण गव्हाच्या कापण्या करायला घेऊया. आता इथे मी जे गूळ आहे ते गूळ असं पाण्यामध्ये मेल्ट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 ते 2.5 वाटी आणि यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे खसखस. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये जायफळ, वेलची पूड काही पण घालू शकता. तर आता मी यामध्ये काही घालणार नाही, गाळणी घेते मी आणि या गाळणीच्या सहाय्याने आता यामध्ये आपल्याला हे गुळाचं पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. तर पुन्हा आता आपण थोडं थोडं करून यात गुळाचं पाणी घालायचं आहे. एकदम जास्त नाही घालायचं आपल्याला, लागेल तसं घालायचं आपल्याला. आता हे सगळं मी हाताने मिक्स करून घेते. आता बऱ्यापैकी व्यवस्थित आता याचा गोळा व्हायला आलेला आहे. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता आपले कणिक मळून झालेले आहे. आणि इथे मी दाखवते तुम्हाला, इथे सगळ्या पाण्याचा वापर केला, फक्त थोडंसं पाणी बाकी आहे. तर आपले कणिक छान मळली गेलेले, एकदम पातळ नाही करायची, थोडीशी घट्टच ठेवायची. तर आता मी याचे गोळे तयार करून घेते. आता आपल्याला कापण्या करायचे आहेत, तर गोळे घेते. सुरुवातीला एक छोटासा गोळा घेते आणि इथे साईडला तेल पण तापायला ठेवलेलं आहे आणि थोडंसं हाताला तेल लावते. तुम्ही पीठ पण वापरू शकता. आणि जसे आपण शंकरपाळ्या करतो तसंच आपल्याला गोल लाटायचे पोळी. शंकरपाळ्यासाठी आपण जशी पोळी लाटतो गोल तशी लाटून घ्यायची.
तर आता आपण गोल आकारामध्ये चपाती लाटून घेतलेली आहे आणि आता इथे मी एक कटर घेतलेला आहे. या कटरच्या सहाय्याने आता आपण याचे काप करणार आहोत. तर सेम आपण शंकरपाळीला ज्या पद्धतीने कट करतो त्याच पद्धतीने आपल्याला कट करायचे आहे. तुम्हाला हवा असेल तर चौकोनी कट करा, नाहीतर डायमंड शेपमध्ये कट करा. तर इथे मी डायमंड शेपमध्ये कट करणार आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, ही पटकन होणारी रेसिपी आहे. तर खरं तर आज माझ्याकडून होणार नव्हतं, कारण जिमला जायचं होतं मला, परंतु आता आज उद्या करत करत माझं हे कापण्याचं पुढे पुढे ढकलत आली होती आणि यामध्येच आषाढ महिना संपून जाईल म्हणून पटकन मी आज करायला घेतलं आहे. तर आपल्याला हे डायमंड शेपमध्ये कट करून घ्यायचे आहे आणि मी आता हे साईडला तेलसुद्धा तापायला ठेवलं आहे, त्यामुळे पटकन पहिले कट केल्या केल्या लगेच तळायला घेणार आहे आणि मग बाकीचं नंतर करणार आहे. तर चला पटपट करून घेऊया. तर मंडळी, पहिला घाणा जो आहे तो जरा थोडासा पातळ झालेला आहे, तर आपल्याला थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. तर आता मी हे पटकन तळून घेते आणि नंतरच्या घाण्याला थोडेसे जाडसर असे मी या कापण्या करून घेणार आहे.
तर आपला तेल छान तापलेलं आहे. आता आपण यामध्ये तळून बघूया. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, कारण यामध्ये आपण गूळ घातलेला आहे.
गुळामुळे पटकन ज्या कापण्या आहेत त्या जळू शकतात, त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची. लो फ्लेमवरती छान अशा आपल्याला या कापण्या तळून घ्यायचे आहेत खरपूस अशा. तर त्यामुळे मी इथे गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे.
आता सुरुवातीला मी थोड्याशाच टाकते आणि एवढ्याच तळून घेते. तर आता हे छान तळलं गेलेलं आहे, काढून घेते मी. तर आपलं आषाढ महिन्यातलं पहिलं तळण आहे, ॲक्च्युली दुसरं तळण आहे. त्या दिवशी मी अळूच्या वड्या पण बनवल्या होत्या. गोडाचं हे पहिलं तळण आहे. असं म्हणतात की आषाढ महिन्यामध्ये तळणं केली पाहिजे. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मस्त असे आपले हे कापण्या झालेल्या आहेत. जरा मी लहानच साईजच्या कट केलेल्या आहे. तर चला आता मी अशाच पद्धतीने सगळ्या करून घेते.
तर आता एकच गोळा राहिलेला आहे, बाकी सगळे आता केलेले आहेत. आता पटपट करून घेते, कारण मला आणि वेदांना जिमला पण जायचं आहे. आता हे केल्यानंतर मला वाटतं भाकरी कराव्या, कारण परत घरी आल्यावरती जिमवरून स्वयंपाक करायचा कंटाळा येईल. बघूया, कारण खूप लेट होणार आहे आता मला. 8, 8:30, 9 वाजतील जिमवरून घरी यायला. त्यामुळे विचार करते की ते भाकरी पण करून जाते. तर या ठिकाणी सर्व कापण्या माझ्या करून झालेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत. आता या थोड्याशा थंड होऊ द्यायच्या. थंड झाल्यानंतर आपण ह्याला या बरणीमध्ये भरूया. आता या बरणीमध्ये जेवढ्या मावतात तेवढ्या ठेवीन, नाहीतर मग या बाऊलमध्ये ठेवून देणार आहे. याला झाकण पण आहे. तर चला हे 5 मिनटं मी ह्याला थंड करून घेते. तर आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आता मला करायची आहे भाकरी, कारण जिमवरून आल्यानंतर वेळ होणार, त्यामुळे आमच्यासाठी 4-5 भाकरी करून घेते मी. कारण सकाळी आज चपात्या मी कमी केले होते मुद्दामूच, कारण महेश म्हणाले होते की त्यांना आता रात्री चपाती नाही खायची, त्यामुळे आता भाकरी करते. आणि सकाळी पालक आणि चण्याची रस्सा भाजी बरीचशी तशीच आहे, बाकी आहे. आणि भाकरीसोबत आम्ही दूध वगैरे पण घेतो, त्यामुळे जास्त काही भाजी लागणार नाही. आज त्यांना भात खायचा नाही आहे, परंतु भात पण आहे. ठीक आहे, आता भाकरी करून घेते. आता मंडळी पटकन भाकरी करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
तर आता तवासुद्धा छान तापलेला आहे आणि गरम पाण्यामध्ये आता मी ज्वारीचं पीठ छान असं मळून घेते. गरम पाण्यामुळे काय होतं, भाकरी अजिबात साईडने तुटत नाही, म्हणजे काठ त्याचं तुटत नाही. तर सवय झाली आहे मला नेहमीच गरम पाणी केल्याशिवाय भाकरी जमतच नाही. तर चला पटपट आता मी भाकरी करून घेते, कारण बराच वेळ झालेला आहे.
तर आता इथे मस्त अशा 5 भाकऱ्या केलेल्या आहेत मी. तर आता चला मंडळी पटकन आवरून घेते. तर आता जिमचे कपडे घालते आणि आता मी निघते जिमला. चला, तर या कापण्या थंड झालेल्या आहेत आणि आता आपण या बरणीमध्ये भरून घेऊया. उरलेल्या आता याच्यामध्ये ओतून घेते.
तर याचं पण झाकण लावून घेऊया. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता मस्त अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या कापण्या चहासोबत खायच्या, नुसते आपण खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा या आषाढ महिन्यात करून बघा. तर चला, तर आता झालेले आहेत 8:10 आणि आता मी निघालेले आहे जिमला. मला माहिती नाही आता किती वेळ, 9 सव्वा 9 तरी होतील. तर चला पटपट जाऊन येते. तर मंडळी आत्ताच जिमवरून आली आणि घरी येईपर्यंत 9:30 9:45 झालेले आहेत. तर आता मला जेवायचं आहे, केतूला पण जेवायला वाढायचं आहे. केतू पण अजून जेवली नाही, अभ्यास करत बसली. वेदांतचं तर सोया खाऊन झालेला आहे, महेश गुरव अजून आलेले नाही आहेत, त्यामुळे आता मला खूप भूक लागली आहे. तर आम्ही दोघीजणी जेवून घेतो आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.